नमस्कार मित्रांनो, तर आज मी चाललोय चावंड किल्ल्याला. चावंडवरून शिवनेरीला जाणार आहे आणि जमला तर मग ओझर आणि लेंडरी असा माझा प्रवास आहे. तर सकाळी सातला निघालो आम्ही आणि आता मढच्या पुढे आलोय. इथनं रस्ता कसा आहे तो माहीत नाही आहे, तर पण रस्त्यावरचे जे नजारे आहेत ते बघण्यालायक आहेत. तर तुम्ही ह्या तर नजारे आपण एन्जॉय करत चावंडपर्यंत जाऊ. फायनली मोठा फेरफटका मारून फायनली चावंडच्या बेसला पोहोचलोय आणि ते मागे बघू शकता, आपल्याला इथून ट्रेक चालू करायचा आहे. आणि हा पूर्ण जो ट्रेक आहे हा पायरी मार्ग आहे आणि काही गडाच्या वरपर्यंत गेल्यानंतर तिथे कोरीव पायऱ्या आहेत आणि कोरीव पायऱ्यांच्या अलीकडेपर्यंत फॉरेस्ट खात्याने चांगल्या आधुनिक काळातल्या पायऱ्या बांधल्यात. तर इथे तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता. तर चावंड किल्ला जर तुम्ही येत असाल तर जुन्नरला पहिले तुम्हाला यायचं आहे मुंबई किंवा पुण्यावरून, आणि जुन्नरवरनं सोळा किलोमीटर चावंड किल्ला आहे. तर आम्ही माळशेज मार्गे आल्यानंतर आम्ही मढवरनं राईट टर्न मारला. निमगिरीवरनं जेव्हा आम्ही येत होतो त्याच्यानंतर ग्रामस्थांना विचारत विचारत आम्ही पूर्ण घाटघर फिरवून पूर्ण फेरफटका मारून आम्ही फायनली चावंडला पोचले. दोन तास लेट झाले आम्हाला, पण दोन तास खूप चांगले चांगल्या गोष्टी बघायला मिळाल्या. तर आता वेळ न घालवता आपण चावंड किल्ल्यासाठी जाऊ. तर चावंड किल्ल्याला आल्यानंतर तुम्हाला आधी मी एंट्रन्स दाखवला, तिथून तुम्हाला राईट टर्न मारून जर तुम्ही जुन्नरवरून येता तर राईट मारायचं आहे आणि घाटघरवरून येता लेफ्ट मारायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर पुन्हा एक राईट मारायचा आहे, जो की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे. आणि तो राईट मारल्यानंतर तुम्हाला इथपर्यंत, इथून ज्या पायऱ्या स्टार्ट होत आहेत तर त्या गडाच्या पाय टॉपपर्यंत पायऱ्या चालू होते. ट्रेक स्टार्ट करूयात. तर जुन्नर वन विभाग खात्याने गडावर आपण काय काय बघू शकतो ते आणि गडाबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. जर तुम्हाला इमर्जन्सी काय कॉन्टॅक्ट वगैरे असतील तर तुम्हाला इथे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट पण आहेत.
इथे चावंड किल्लावर काय काय आपल्याला कोणत्या कोणत्या दिशेला आणि काय काय बघू शकतो तर ते इथे दिलंय. तर चावंड जो किल्ला आहे तो दुर्ग प्रकार गिरिदुर्गामध्ये येतोय. समुद्र सपाटीपासून त्याची उंची एक हजार पासष्ट मीटर आहे आणि पायथ्यापासून गडाची उंची हे दोनशे मीटर आहे. आणि गडाची इतर नावे तर ह्या गडाला खूप सारे नावं, म्हणजे ह्या गडावर खूप साऱ्या राजांनी राज्य केलंय. त्या प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळी नाव होती, जसं की प्रसन्नगड आहे, चामुंडागड आहे, चावंड चावंडस आहे, चावूड, चामुंडगिरी, जोन, चौन, चौड आणि जौन अशी बरीच नावं या गडाला आहेत. तसंच आजूबाजूला जी धरणं आहे ती माणिकडोह, वडद, एडगाव, पिंपळगाव जोगा आणि जवळपासची तीर्थक्षेत्र कुकडेश्वर, जे आपण आता येताना कुकडेश्वर करून आलो, आणि ओझर आणि लेण्याद्री असे तीर्थक्षेत्र आहेत. आणि जे राज कैदी आहेत त्यांना इथे कैद केलं जायचं. तुम्ही ते मागे बघू शकता माणिकडोह जलाशय आणि त्याचं बॅकवॉटर आहे. खूप सुंदर असा नजारा इकडून दिसतोय. मला वाटतं गडाच्या वरतून अजून सुंदर दिसेल. वरती गेल्यानंतर पण आपण व्हिडिओ घेऊयात नक्की. चला, प्रत्येक ट्रेकची एक वेगवेगळे महत्व आहे. तसं चावंड हा ट्रेक तुम्ही पावसाळी करू शकता, उन्हाळी करू शकता, म्हणजे कोणत्याही सीझनमध्ये हा ट्रेक करू शकता. मी पहिल्यांदा पावसाळी येतोय आणि स्लिपरी आहे तिथे पायऱ्या, तर तुम्ही येत असाल तर चांगले शूज ग्रीपवाले घालून या, जेणेकरून तुमचे पाय स्लिप नाही होणार. आणि या गडावर फॅमिलीसुद्धा येऊ शकते, अगदी लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत हा ट्रेक करू शकतात. फक्त एकच काळजी घ्यायची आहे की पावसाळ्यात जर येत आहे तर चप्पल चांगल्या क्वालिटीची आणा, जेणेकरून पाय स्लिप नाही मारणार. आता माझे बऱ्याच वेळा आता मी सँडल घेऊन आलो आहे, तर बऱ्याच वेळा स्लिप मारत आलो आहे. माझ्या अनुभवावरनं तुम्हाला सांगतोय की चांगल्या क्वालिटीचे शूज चप्पल घाला. माझं नेहमीचंच आहे, मी चप्पलवर पण ट्रेक करतो, हा शहाणपणा नाही आहे, पण कम्फर्ट. आता इथून रेलिंग चालू होते, तिथून सेफ्टीसाठी रेलिंग्स लावल्या आहेत. तर इथपर्यंत रेलिंग्स आहेत, पाय परत सटकलाय.
सक्सेसफुली कातळ पायऱ्या आलेल्या आहेत. आता कातळ पायऱ्यांचं कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या तिथून चालू होत आहेत, तर तिथून थ्रिल असू शकतो, तिथे गेल्यावरच कळेल थ्रिल. आणि पण एक चांगली गोष्ट आहे की रेलिंग्समुळे तुम्हाला सेफ्टी तिकडे जाणवते. तर बघू तिथे गेल्यानंतर कळेल किती डेंजरस पायऱ्या आहेत. आणि सेफ्टीसाठी हा गड चांगला वन विभागाने मेंटेन ठेवला आहे. फक्त इथे येत आहे चप्पल चांगली घाला. आता येताना दहा वेळा स्लिप झाली आहे, अजून पुढे तिथपर्यंत काउंट करणार किती होतं. चला, हाच तो क्षण, इथनं त्या थरारक पायऱ्या चालू होणार आहेत. पण सेफ्टीसाठी इथे तुम्हाला रेलिंग्स आहे, इथे एक तार लावलेली आहे, तर दोघांच्या सपोर्टने तुम्ही आरामात इथे चढू शकता. इथनं चढताना मोबाईल, सेल्फी या गोष्टी अवॉइड करा. तुमचं आयुष्य, आपलं प्राण हे खूप महत्त्वाचं आहे. तर पहिले स्वतःला जपा, मग व्हिडिओला जपा. तर पाऊस पडलाय, स्लिपरी शेवाळ आहे, जेवढं तुम्हाला सावकाश जातील तेवढं सावकाश जायचं आहे. पकडायला रेलिंग्स आहेत आणि एकदम हळू, काही घाई करायची नाही. मी करून दाखवतो, तुम्ही आल्यानंतर इकडे करा. पाय ठेवताना जपून ठेवायचा पाय. ही तार आहे, इथे रेलिंग्स आहे, ह्याला पकडायचं आहे आणि हाताने तुम्हाला बॉडी पुल करायची वरती. हाताला सपोर्ट तुम्हाला वरती. इथनं पायऱ्या ह्या खूप निमुळत्या आहेत, तर रेलिंग्स आहे म्हणून काय वाटत नाही, परंतु रेलिंग नसत्या तर इथे तुम्हाला दिवसा चंद्र, तारे सगळे दिसले असते. पण ठीक आहे, वन विभागाचे आभार, त्यांनी एवढी सेफ्टी इथे पोचवली. परी खूप मारते आणि मोजून हा निमुळता पायऱ्यांचा पॅच कंप्लीट होईपर्यंत वीस मिनिटात आम्ही इथे पोचलो. जर स्पीड मारला तर अजून पाच मिनिटं लवकर मग पोचाल. पाय स्लिप मारत होते म्हणून पाच मिनिटं लेट झाला असावा. आणि इकडनं अखंड पायऱ्या आहेत आणि प्रवेशद्वार लगेच येणार आहे. सो इकडनं जास्तच पायऱ्या स्लिपरी वाटत आहेत. हे बघा, सुंदर पायऱ्या आणि तेव्हाचं काम बघा, पाणी जाण्यासाठी अशा प्रकारचं खोबण्या तयार केल्यात.
आणि हा अखंड कातळ आहे, अखंड वरपासून खालपर्यंत. आणि ह्या कातळामध्येच पायऱ्या कोरलेल्या आहेत बघा. तारा लावल्यामुळे खूप इथे दोन्ही साईडने सपोर्ट मिळतोय. मला सवय आहे, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. आणि इथनं चांगल्या पायऱ्या सुरू होतात परत. थोडासा पॅच आहे जिथे पायऱ्या निमुळत्या आहेत, पण घाबरायचं कारण नाही आहे. दोन्ही बाजूला रेलिंग्स आणि तारा आहेत. सो हळू या, वेळ लागला तरी चालेल, आपण इकडे वेळ कव्हर करू. तिकडे अखंड पायऱ्या चांगल्या स्थितीत आहेत, खूप सुंदर आहेत. तर इथनं ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्यांचा साईज ही खूप मोठी आहे. ह्याचं एकच कारण आहे, म्हणजे पायऱ्यां दोन पायऱ्यांमधला जो गॅप आहे तो मला वाटतं की इथपर्यंत अर्धा फूट एवढा असावा. ह्याचं कारण एकच आहे की शत्रू जर डोंगर चढून वरती गडावर येतोय तर तो ऑलरेडी थकलेला असेल आणि ह्या पायऱ्या जर निमुळत्या असत्या तर शत्रू स्पीडमध्ये वरती येईल. आणि महाराजांनी पायऱ्यांचं पायऱ्या मोठ्या असल्याचं कारण हेच आहे की शत्रू आधीच दमलेला आहे आणि इथे आल्यानंतर ह्या पायऱ्या चढताना अजून दम लागणार आणि त्याची शक्ती कुठेतरी कमी पडेल. आणि हेच एक कारण आहे. असं उगाच त्रास देण्यासाठी या पायऱ्यांची साईज मोठी नाही आहे. अभ्यास केला पाहिजे ह्या गोष्टींचा आपण. आणि महाराजांची जी विचार करण्याची शै शैली होती, कौशल्य होतं, हे आजचं गुगल पण तुम्हाला देणार नाही. अप्रतिम. म्हणजे वरती गेल्यानंतर बारीक बारीक गोष्टींचं जे काम आहे हे पण खूप अप्रतिम आहे. उगाच काहीच गोष्टी गडांवर बांधलेल्या नाही. बारकाईने अभ्यास करून अगदी लहान लहान गोष्टींचा विचार करून आणि दूरदृष्टी खूप ह्याच्या मागे आहे. तर चला हळूहळू आता कातळाच्या पुढे आल्यानंतर हा जो पायरी मार्ग आहे सेम हडसर सारखाच मला इथे दिसतोय. हडसरचीच रचना आहे. तर आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या इथं आलोय आणि एंट्री केल्यानंतर माऊली इथे गणेशजी विराजमान झालेले दिसत आहे. हे प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वाराच्या वरती पण आपले गणेशजीच आहेत, गणपती. आणि हे पूर्ण जे स्ट्रक्चर आहे हे गोमुख गोमुखी सारखंच आहे. आणि महाराजांचे जेवढे गड तुम्ही जर खालून किंवा लांबून बघताय तुम्हाला प्रवेशद्वार कुठूनच दिसणार नाही. प्रवेशद्वार जर बघायचं असेल तर तुम्हाला पूर्ण गड वरती चढून आल्यानंतर तुम्हाला प्रवेशद्वार दिसतं. अशी महाराजांची गड बांधण्याची संकल्पना होती की शत्रूला जर गडावर यायचं असेल किंवा आक्रमण करायचं असेल त्याला खालून अजिबात दार दिसणार नाही, प्रवेशद्वार दिसणार नाही. तर त्यातला एक प्रकार पण इथे तुम्ही बघू शकता चावंड किल्ल्यावर. आणि अजून एक गोष्ट दाखवायची आहे, हे पाणी पास होण्यासाठी म्हणजे आता आपल्याला एकदम साधं वाटेल पण तेव्हापासून ह्या गोष्टींचा बारीक बारीक विचार केला होता. इथून पाणी वाहत आहे, प्रॉपर ते पायऱ्यांमार्गे खाली जात आहे, पाणी कुठेच अडणार नाही. आणि जिथे पाणी अडवायचं आहे तिथे बरोबर पाण्याचे कुंड आहेत. तो खूप भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि आजही चांगल्या स्थितीमध्ये इथे तुम्हाला तटबंदी पण चांगल्या स्थितीत दिसेल, त्याच्यानंतर प्रवेशद्वार पण चांगल्या स्थितीमध्ये आहे. एवढे वर्ष वारा, पाणी, ऊन, पावसाळा सगळं सहन करत आजही आपले महाराजांचे गड किल्ले दिमागामध्ये उभे आहेत. आपल्याला फक्त वारसा जपायचा आहे, महाराजांचे विचार जपायचे, तर हीच प्रेरणा घेऊन आपण गड करतोय. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रवेशद्वारातून थोडं वरती पायऱ्यांनी वरती आल्यानंतर इथे आपल्याला सुरुवातीला तोफेचं दर्शन होतं. पण अजून तोफा असू शकतात. सुरुवातीला ही तोफ आपल्याला दिसते. आणि कधीच जर तुम्हाला माहिती नसेल तर गडांवर, अनेक गडांवर मोठ्या मोठ्या तोफा आहेत. तर ज्या लोकांना माहिती नसतं ती लोक तोफांवर येऊन बसतात, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. तर त्यांना माझी नम्र विनंती आहे की तोफा या त्या काळातल्या एक महत्वाचं काम बजावत होत्या, आपल्या स्वराज्याला, आपल्या राज्याला वाचवण्याचं काम ते करत होत्या. आणि त्याच्यावर तुम्ही बसून व्हिडिओ रील काढताय, हे नका करू. ते ऐतिहासिक वारसा आहे, त्याला आपल्याला कसं जपून ठेवता येईल तेवढं जपून ठेवायचं आहे. तिथे तुम्ही येऊन पाया पडा. त्याच्यामुळे आज आपण हिंदू म्हणून जर आपण स्वतःला समजतोय तर ते तोफा पण तेवढंच काम करतायत. त्यामुळे आपण आज आहोत. तोफगाडा आहे आणि इथून आपण या मार्गाने जाऊ, बघूया पुढे काय.
पावसाळा असल्यामुळे गडावर माझ्या उंचीपेक्षा जास्त गवत आहे, तर शोधायला लागतील आपल्याला गोष्टी. पण एक अवसरी यांनी पण चांगल्या फलक लावलाय, इथे सूचना दिल्या, इथे बसून फोटो काढू नये. खूप चांगलं. आणि किल्ले वाचवा इतिहास जगवा यांचा मी आभार मानेन की त्यांनी पूर्ण गडांवर जिथे जिथे अवशेष आहेत आजही गडांवर त्यांनी या बोर्ड मार्गे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे गड फिरण्यास, समजून घेण्यास खूप मदत होते. सो आपण इकडं जाऊयात आणि एक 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 अवशेष किंवा काय जे आहे आपल्याला बघण्यासारखं ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. चला. तोफ गाड्याच्या अगदी ले डाव्या डाव्या साईडनी जर आपण पुढे आलो तर तुम्हाला इथे एक पुन्हा फलक बघायला मिळेल. इथे सदर आहे आणि इथे पुष्करणी आहे. तर आपण पहिले पुष्करणी बघूयात. पण पुष्करणीच्या इथे मला वाटतं खूप गवत वाढलंय, तर आपण दोन्ही गोष्टी कव्हर करू. पहिले पुष्करणी बघूया. चावंड किल्ल्यावर एक मित्र भेटलाय आपल्याला, खेकडेश्वर महाराज. तर आपण खात नाही आम्ही, पण मित्राची गाळाभेट घेऊन आता मित्राला परत सोडूयात आपण त्याच्या दिनक्रमाकडे. त्या काळातील वाड्याचे अवशेष इथे फक्त अवशेष राहिले आहेत. चौथ्या राहिलाय, बेस राहिलाय, बाकी काही ते दिसत नाही. वाडा फक्त आता एक शेवटचे काही त्याचे अवशेष राहिले तेवढंच. ती वाड्याच्या थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे एक फलक दिसेल चावंडा देवीकडे. चावंडा देवी जे गडाचं नाव याच देवीवरनं पडलंय, चावंडचा किल्ला. तर ही चावंडा देवी इथनं आपल्याला थोडं वर जा चालत जायचंय, त्यानंतर आपल्या देवीचं वरती देऊळ आहे, तर आपण जाऊया.
चावंड देवी मंदिराच्या इथे आणि ह्याच देवीवरनं या गडाचं नाव चावंड असं पडलं आणि नंतर महाराजांनी त्याच गडाचं नाव प्रसन्नगड असं ठेवलं. खरंच या गडावर येऊन प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. इकडचं निसर्ग, इकडे भौगोलिक जी रचना आहे खूप सुंदर आहे, अगदी प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. सो इथे अजून अवशेष आहेत, आपण बघू शकतो. तुटलेला अव-, अं, तुटलेले अवशेष दिसतोय दिसतात इकडे. काही विजयस्तंभ सारखं आहे. आता आपण पुष्करणीच्या इथे आलोय, तर पुष्करणीच्या बरोबर, अ, समोरच इथे आपल्याला, अ, पिंड बघायला मिळते, शिवलिंग आहे आणि इथे नंदी पण, अ, आता अवशेष नाही आहेत चांगले, पण इथे नंदी आहे आणि तिथे शिवलिंग आहे. आणि हे मंदिर आता पडक्या अवस्थेत आहे. तर पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या या भूमीचे पावित्र्य राखा. असे चावंड किल्ल्याबद्दल अजून लोकांना जास्त माहीत नाहीये. जे, अ, इतिहासकार आहेत, जे हाडाचे ट्रेकर आहेत, त्यांनाच या गडाबद्दल फक्त माहिती आहे. तर ह्या गडाबद्दल जेव्हा आता मी आल्यानंतर मला खूप काही या गडाबद्दल कळालं, याचं ऐतिहासिक महत्त्व कळालं. आपले जे शूर मावळे होते त्यांनी इथे रक्त सांडवलंय, बऱ्याच ठिकाणी सांडवलंय, पण इथे, अ, प्रामुख्याने उल्लेख केलेला आहे या गडावर. त्याच्यानंतर ह्या गडांवर शिवलिंग, आता हे मंदिर पण मला वाटतं पहिल्या काळात खूप मोठं असेल, ते आता पडक्या अवस्थेमध्ये आहे. इथे एक तोफ तुम्हाला दिसते, इथे नंदी आहे, नंदी पण पडलेलं म्हणजे आता तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. अ, आपलं शिवलिंग पण तुटलेल्या अवस्थेमध्ये आणि शिवलिंगच्या अपोजिट साईडला इकडे पुष्करणी आहे आणि पुष्करणीच्या इथे पण तुम्ही ते साईडला बघू शकता, इथे, अ, खोल्या आहेत आणि, अ, पहिल्या खोलीमध्ये गणेशजीची मूर्ती आहे, दुसऱ्या खो-, ह्याच्यामध्ये, अ, आपलं शिवलिंग आहे, तिसऱ्या आणि पुढे पण असे देवांचे असतील पण ते आता ओळखून येत नाहीयेत. आणि तिथून पाणी झिरपतंय, ते पाणी कुठून तरी येतंय असं, अ, पाझर फुटलेला आहे तिथे, ओढ्याने येत नाहीये ते. आणि ते पाणी पडण्याचं पण एक, अ, प्रॉपर जागा आहे, असं पडत नाहीये ते. जर उन्हाळा असता तर आपण तिथपर्यंत गेलो असतो. खूप ऐतिहासिक याला महत्त्व आहे. सो तुम्ही चावंड किल्ल्यावर नक्की या आणि इथे आल्यानंतर असं तुम्हाला हरवल्यासारखं काहीच नाही आहे. तुम्हाला इकडे प्रॉपर, अ, डायरेक्शन दिलेले आहेत, तुम्हाला काय काय बघायचं त्याचे बोर्ड लावलेले आहेत आणि चालण्यासाठी पण, अ, वन विभागाने किंवा, अ, शिव जयंती उत्सव समितीने पण चांगल्या प्रकारे इथे कार्य केलेलं आहे. सो हॅट्स ऑफ सगळ्यांसाठी, चांगलं काम केलं आहे.
आता आपलं चावंडदेवी सदर आणि पाण्या टाकं बघून झालंय. गडावर गवत मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे सावकाश जरा काळजी घ्या स्वतःची, कारण की गवतापासून अनेक लोकांना ॲलर्जी होतात. काही काही गवतावर किडे असतात, ते चावण्याचं प्रमाण वाढतं. साप मार्ग शोधत शोधत मार्ग नव्हता आणि आवाजावर आलोय. पण इकडे पण एक पाण्याचा आवाज येतोय, इथे पण मे बी टाका असावं. हा, इथे पण टाका आहे, पण इथे येण्याचा मार्गच नाहीये काही. तर याच्यामध्ये पूर्ण हे पाण्याचं तळ आहे आणि पाण्याचं टाका आहे आणि तिथून पाणी झिरपतंय टाक्यामध्ये. आणि पाणी बारा महिने गडांवर राहण्यासाठी अशा प्रकारचे टाके बांधले आहेत की गडांवर बारा महिने पाणी राहील. तर असे बरेच या चावंड किल्ल्यावर बरेच पाण्याचे टाके आहेत, त्यापैकी हे एक आहे. आणि गडाच्या पुढे आल्यानंतर आपल्याला एक जात्यासारखंच आपल्याला दिसतंय. पौराणिक शौचालय. तर तेव्हा अशा प्रकारे शौचालय होती. हे जुन्या काळातले शौचालय आहेत. इथे तटबंदी आहे, आता गवतामुळे दिसत नाहीये. आणि हे शौचालय हे आणि इकडनं ते बाहेर पडतं.
गडावरचं अजून एक स्ट्रक्चर, इथे आउटलेट दिलंय पाण्याचं आणि ते बरोबर पाणी असं वाहून मग असं ते खाली जातंय. म्हणजे असं पण नाही कुठून कुठून पण असं पाणी वाहत येईल, प्रॉपर असं त्याला आउटलेट दिलेली आहे. तर आपला चावंड किल्ला पूर्ण एक्सप्लोअर नाही केलाय, कारण की खूप गवत होतं आणि बऱ्याच वास्तू ज्या आहेत त्या गवतामध्ये व्यवस्थित नाही एक्सप्लोअर करता आल्या. तर उन्हाळ्यात पुन्हा एकदा येण्याचा विचार करेन. तुम्हाला जमलं तर तुम्ही पण या माझ्यासोबत. तर बऱ्याच गोष्टी चांगल्या प्रकारे कव्हर केलेल्या आहेत आणि छान किल्ला आहे, तुम्ही नक्की इथे या. आता इथून आपण जाणार शिवनेरीसाठी, तर भूक लागली आहे, पेटपूजा करून शिवनेरीला जाणार. तर भेटू शिवनेरीला. Bye bye.